अशा वीरांना ज्यांनी देशासाठी दिले प्राण. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय भारत.
छान, टाळ्या.
सर्वांना नमस्कार. माझे नाव वेदांत बापूराव शेळके, इयत्ता चौथी. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गोडगे वस्ती. आज पंधरा ऑगस्ट याबद्दल मी तुम्हाला दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतचित्ताने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. आज पंधरा ऑगस्ट हा दिवस आपण आपल्या भारताचा स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा करीत आहोत. सर्वप्रथम सर्वांना भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. सर, आजचा हा दिवस आपल्या सर्वांसाठी आनंदाचा, अभिमानाचा व सन्मानाचा आहे. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक शूरवीरांनी आपल्या प्राणाचे बलिदान दिले. जाता जाता एवढेच म्हणेल की उत्सव तीन रंगांचा आभाळ आज सजला, नतमस्तक मी त्या सर्वांना ज्यांनी भारत देश घडवला. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बरं.